सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आज ब्लॉग खूप लेट चालू केले, कारण की हे दिवसभर घरात होतो आणि काय असं इंटरेस्टिंग पण नव्हता. तर आता भाई चालले हो थोडा बाहेर, जिलेबी खाईत. कुठं आले जिलेबी खाईत?
चाललो घुम.
पहिले खाना शिक. आणि ड्रायव्हर असं काय बोलतात तो, असं असा काय बोलतात तो, ड्रायव्हर घेतले आणि को ड्रायव्हर ना, यो को ड्रायव्हर नको, ऍक्सिडेंट होल.
या जिलेबी खायला या.
जिलेबी खायला, जिलेबी घेतले. आता चालले भाई कुठं तरी माहिती आहे का, जेवायला चालले बाहेर. आणि अजून आपले खिलाडी आहेत, घरी आहेत, घरी येतात मागशी.
पार्टी आहे.
आज एकदा खुश झाले, बोनस भेटले दिवाळीचा पावसाने. तर दिवाळीचा बोनसची पार्टी आहेत. तर तर गाईज, का चालू जेवायला.
फोन लावलेला.
थांबा एक मिनिट. हां, कोण कोण येतं दाखव तुम्हाला. तर चला, जिलेबी का फायदा आहे. सो गाईज, आता इथं आले आपले दादा दुकानात. दादा, कसं आहेस?
एकदम मजेत.
एक केक घेतला, बाहेर उभं होतो, पाऊस आला.
रिटर्न आला तरी मी पण बाहेर बसलो ना.
काय बोलतो बाकी?
बाकी मजेत.
कसा आला फिरून, कसा आला?
एक नंबर, मस्त आला.
मजा आली. कुठे कुठे गेलता?
अख्खा पूर्ण चार धाम.
चार धाम. किती दिवस आले?
14 दिवस होते.
आणि भाई दादाने गाडी घेतले, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
तसं ते आधी बोलू मोकला तर ब्लॉग नव्हता काढला.
परत.
तर दादा, नवीन केक कुठला नाही आपल्याकडं? बटरस्कॉच आले एक, बटरस्कॉच आले नाही.
वगैरे आले.
भाई केक बघा, केक बघा, नाव बघा केकची. संपली म्हणजे तर ही पण संपतील असती असती. 8च वाजले आता. तर आपल्या गावाचं दुकान तुम्हाला माहिती आहे, फॅशनमध्ये नाही आपली लोकेशन दुकानची.
आपलं metro depot sector 2, YouTube cakes.
Fashion. तर चला, चाललो आता, चालला बाहेर.
परत
हां चल. गाईज, पाऊस आला इथं खूप आणि माणूस असतो. गाईज, चाललो, केक घेतला आता. केक कशाला घेतला यांचा त्यांचा आहे ना माहिती. तर चला जाऊ आता.
ना मी परत मागच्या.
ए पण
मला वाटलं तिकडे आहे, मला वाटलं मटणा तिकडे
इथं
तुला बाहेर वाटतात आपले तो.
गेला मध्ये.
भाई
भूक लगे, भूक लगे.
थोडा
ए का बसा आता.
ए थांबा.
ए ए दोन जरा बसा ना, कामाचं बोला ना जरा.
हा भाई, कामाचा बोलू जरा.
चिकन तंदुरी फुल मध्ये किती पीस येतं?
सो गाईज, आता इथं आल्यावर जेवायला.
बस.
एक चिकन तंदुरी फुल.
बघा भाई, कसं आहेस
ठीक आहे. व्हेज व्हेज का व्हेज स्टार्टर का पाहिजे?
चना गार्लिक ब्रेडर
भाई? रूमच नाही भेटली, भेटली तीच भेटले.
चना गार्लिक किती? दोन प्लेट.
भाई, बरी आहेस?
दोन.
एक
एक माणूस आला ना, असं पण चालेल.
दुसरा तुम्हाला काय चिल्ली बिल्ली काय?
हो, टेबला बसा, टेबला बसा लागेल, टेबला.
हाँ
जो काय सांगतात ते का 7-8 जण हो ऋतू, 7-8 जण हो.
किती जण आहे?
कुठली 7-8 आहे?
बाद में बोलतो.
आम्ही 7 8 वाटतं. सो गाईज, इथं आले आता ऑर्डर करता आणि जेवतो.
हाँ बस अभी तेरे को मेन कोर्स का बताता हूँ. आरामी करा बस उधर का बोले.
याला दे सोनटे.
ये अरे ना तर रागेल झाला.
घे घे, अरे कार कार.
अरे अरे त्याला दिल्या ना.
काय दा त्याचा बी खात, काय त्याचा बी खात आता. ओ my God.
कामाला ना झाली.
यो घेतो यो. यो कुठला टिश्यू?
तुला मी किती वेळा
ए गप्पाचा ए.
ए, त्या त्या बटं काय?
ओय, गप्पाचा ए आवडला तुझा तो.
ए, ए, बटं काय?
ए गप्पाचा आवडला तुझं.
1000 रुपये वहिनी, तुम्ही यो टिश्यू आहे आम्हाला दिसत यो टिश्यू आहे.
यो वहिनी यो टिश्यू आहे.
आम्ही यो गलतीच्या करतो नाही, यो टिश्यू आहे.
हे कोणता भाव तिथं?
तो काहीच फक्त स्टार्टर झालं आणि कांदा बघा.
साम्या आनंद का आठवण आहे के
आणि
संकेत कसली मजा येते ना आनंद सागरला.
तू पैसे फुल वसूल करायला येतं का रे इथं?
हा
हा भाई, इकडे बघा
का बघा आपण कोणाला
कांदा दाखव, कांदा ये राव.
कांदा बघा, तो चाट मसाला बघा.
कारण का वाटते काय 15 लाख पोरं बाजारात मग लवकर नाही
ए तू
ते सांगतो.
हा ठीक आहे.
नाही त्याच्या अगोदर मी पण येऊ शकतो.
कांदा चला.
का
तिला गुरुवार अजून जेवलो ना, ऑर्डरच नाही आली.
दीपक काय रे या
ए तुम्ही घेतले इल्लो ऑर्डर कर.
लाव तिथं, लाव त्यांच्याशी.
ए ते बापस पिशवी
अरे कपडे
मासा
तो सेन्सर काही ना कट इथं.
ते जे कर.
यशया.
काय कट केलं जाऊ आपण नको तू आता.
अरे परवा दिवशी आणि कसली वेळ.
मी तो वरतीच दिसते होता घराबिरा दिसतो.
भाई टेबला होता का ना यो इथं गांडूळ नुसता इंग्लिश करता जाऊ म्हणून आता नेऊन जाऊ.
आधार द्यायचं थांबा झोपू नका लगेच.
नाही भेटणार.
सम्याला झोपायला दुकान
कोणला?
सम्याला
हॅलो. या घे.
काय लिंबू पाहिजे घ्यायचे?
नको झाले रे.
हे बघ, हे लिंबू घे.
घे ना, खा ना.
कुठला उला
संकेत सांग राव.
दादा, काय रे या? दादा काय आहे? दादा काय या?
बिल लेके आ बस वही काम करना.
माहित ना.
बाई, म्हणून मी जेवण जायत ना कुठं, ते बी नाही ठेवलं बाई.
तेरे को 10 रुपये
हॅलो सेठ.
भाई, थोड़ा ही डाल, बाकी रहने दो. बस बस, ये बस बस.
अरे टाक रे, कमी बरं टाक.
काय यार आहे?
घे यार, लाजू नको यार.
लिंबाचा रस आवडा लागला. लिंबाचा रस, फक्त लिंबाचा रस. बस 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 बस. अरे जास्त लागलं.
नको मग तुला.
म्हणा ना पाहिजे.
अरे माझा.
सो काही सेटिंग अप चाललंय इथं.
हे दीपेच्या
कसला सेटअप चाललंय माहितीये का?
माझे ना समय.
फोन दाखव लागले इथं. ठेव दे इथं, ठेव.
32
ठेव इथं फोन.
पाणी बरं, पाणी बरं, ग्लास बरं.
दाखवलं समाज अकाउंटला 1,32,000. हे जास्त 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 पैसे तो बिल भरेल.
त्याच्या अकाउंटला 1,32,000 आहेत किती रे?
काय घापतं?
माझ्या अकाउंटला ना पैसे काय बाउल दे ना दो.
अरे बाउल मोठा तुझ्या
दो.
दो कम है और बिल लेके आ.
सगळं फोन ठेवले.
पण पैसे जातात.
ज्यादा आपण फोन उचलेल त्याने बिल भरी वाटे.
हे माझा मोबाईल वरती का ठेवले?
बाउल दिले पैसे तर.
हा मोबाईल खालती ठेवले.
ना ना, बाऊलचा पैसे ना.
मी
भाई, ज्यादा फोन येईल त्याने पैसे भरी वाटे.
पैसे भरी ना, फोन येईल त्याचा ना, उचलल्यावर वेटर.
फोन उचलील तो.
हा, म्हणजे आता भाई तो वेटर येईल आणि सगळ्यांशी एक फोन उचलेल. म्हणजे बोलताव ना.
उचलावा.
जास्त दाबू नको.
हो, तोच भारी वाटते ना, ती हो उचलावा.
नको, ही गरीब आहे.
ना मी काय म्हणता, म्हणजे वेटर उचला घेऊन.
दुख दर्द पीड़ा कष्ट.
वेटर घेऊन उचलावा, पण नोट दिसत कचकी.
100% योगदान आहे मग.
आता यो आले.
इसमें से एक फोन उठा.
हाँ.
कौन सा भी.
वो बिल भरेगा.
कौन सा भी उठा.
तेरे तेरे नसीब पे अभी.
कौन सा भी उठा, तेरे को चाहिए वो उठा.
ऐसा लग रहा है आईफोन है, पर आईफोन वाले बहुत गरीब है यहाँ पे.
याला टिप दे 20 रुपये.
ये बिल बिल अभी बिल लेके आ, बिल लेके आ. अभी वो तेरे को देव
ए, बाई, बरोबर उचललं तर.
भाई, चला ना, चला ना.
ए भाई, माझा फोन नव्हता, वाचलो.
ये माझा बी बघ भाई, माझा फोन होता भाई. बिल भर, बिल भर, बिल. 46,000 बिल आहे, 46.
दर्द पीड़ा कष्ट. हे बघ, अरे माझाच उचलले असता बरं, ब्लॉक करायला दिले मी.
हो यार, तीन कॅमेरे आहेत. माझा ना उचलला, गरीब वाटला.
ए,
उद्या ये, उद्या मोबाईल चेंज.
12 वाजता जेवायची त्यांना.
उद्या मोबाईल चेंज, उद्या अँड्रॉइडचा.
बिल भर, बिल भर. हे माझा.
आपल्याला बिल भरून कसं वाटणार आहे?
लय बेकार. अरे पगारच नव्हता झाला अजून आता.
जाऊ दे इथं.
लय टेन्शन आले.
जास्त बिल नाही ना.
विचार करा असेल 3000 कमी आहे तर बरं आहे ना.
जास्त बिल नाही ना, टेन्शन नको घेऊ.
46,000 बस, 46.
तुझ्या अकाउंटला सदर किती पैसे?
पाठवते.
माझ्याकडे आहेत तरी पण.
200 करोड
तुझ्या अकाउंटला किती पैसे जातात सदर?
2800 रुपये आहेत.
त्याच्या अंडर झाला तर बरं, नाही तर माझ्याकडे लोन जे.
2800 रुपये लोन ला काय इंटरेस्ट लावशील काय?
ना ना, फ्री.
हा, तेच.
भाऊच आहेस ना.
हा, तेच.
मग पैसे पैसे डबल मागू नको, द्याव नको मग.
हा?
पैसे डबल द्याव नको.
ना.
भाऊच आहे ना, पैसे द्याव नको डबल.
राहू दे, जे खाल्लं
त्याने पण खाले ना. तो कुठं हा?
बाई, बिल आलं आता.
काम कसं?
ओपनिंग ओपनिंग ओपनिंग, बिलची ओपनिंग. मला बघू, दाखव दाखव.
वर्ष. ऋतिक, काय वाटतंय आपली किस्मत?
तो बरोबर, तो बरोबर, तो बरोबर.
नाही, मला बघायचंय ना बा.
ना.
मला बघायचंय.
तू तसाच राहा, तुझी किस्मत बघू आम्ही.
मी घेतो ना.
हे ब्रो.
थांब ना, हा घेत असते असते घेत.
असते घेतो ना.
असते घेत, तू पास घेशील.
फालतू नका टाइमपास करू.
ए चला, 12 वाजायला.
त्यांना घरी जाऊ दे लेडीजला.
ए, 162 रुपये देतो मी.
किती?
2900.
272.
62.
962.
200 ना 900.
100.
तो काही जेवलो आता आणि बिल पण भरून आला भाई ना भाई.
अरे तरी पुरं तुझा बर्थडे.
भाई. ओय.
बिल भरून लय दुखी झाले.
ए ऋतिका, ए ऋतिक दादा, ए ऋतिक दादा, कसं वाटतं?
टेन्शन आले रे आले.
नको जाऊ.
पत्ता घ्यायला पैसे नाही राहिला आता.
जुगारी आहेस तू भाई. वहिनीचा बर्थडे कवा होता आणि याई केक आता आणले, याई याई केक आता आणले.
अरे कुठं आहे तिकडं हो.
अरे मग ते यो पण
हे बस इथं
ना, तू उभा बस, तू उभा राहतो.
मी का बोललो बसता?
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Riya. Happy birthday to you. Thank you. 200 300 400.
भाई, आवरा चुक नको यारा, नको यारा, नको.
युट्यूब.
सो गाईज, मगाशी आलो तिकडून जेवून आणि काय ना झोपतो. तर <clears throat> आजचा ब्लॉग छोटासा होता, कारण की भाई दिवसभर होतो घरात ना, कुठं गेलो, घरावर पण नाही गेलो आज. <clears throat> तर छोटासा ब्लॉग होता, फक्त हॉटेलला गेलो तेवढंच. तर करूया आजच्या ब्लॉगला तर एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.